Hi friends, welcome back to Trendy Fashionista. महाराष्ट्रामध्ये खास प्रसंगी साडी नेसणे महिला अधिक पसंत करतात. सध्या साड्यांमध्ये नवनवीन पर्याय उपलब्ध झालेले दिसून येतात आणि बदलत्या फॅशननुसार सध्या साड्यांची फॅशनही बदलताना दिसत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या नवीन फॅशनमध्ये असलेल्या चार साड्यांचे लेटेस्ट कलेक्शन पाहणार आहोत. सध्या अशा टसर कॉटन फॅब्रिकच्या डिजिटल प्रिंटेड साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीवर फ्लावर प्रिंट वर्क हे सेक्विन टचअप आणि कांता वर्कमध्ये असल्याने या साड्या अधिक आकर्षक वाटतात. मल्टी कलर लायनिंग प्रिंट संपूर्ण साडीवर आपल्याला पाहायला मिळते. या साडीसोबत रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साड्या डस्टी पेस्टल कलरमध्ये असून तीन कलर ऑप्शन यामध्ये आहेत. या साडीची किंमत तेराशे पन्नास ते पंधराशे पन्नासच्या दरम्यान आहे. सध्या अशा ब्युटिफुल कॉटन सिल्क फॅब्रिकच्या डिझायनर साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या ब्युटिफुल थ्रेड एम्ब्रॉयडरी वर्क, मीनाकारी वर्कमध्ये असल्याने खूपच सुंदर दिसतात. या संपूर्ण साडीवर मल्टी थ्रेड बुट्टी डिझाईन केलेली आहे. या साडीमध्ये सहा कलर ऑप्शन्स आहेत आणि हे सहा कलर फ्रेश आणि ट्रेंडिंग आहेत. कॉटनमध्ये असल्याने या साड्या आणखीनच आरामदायी वाटतात. ब्युटिफुल मल्टीकलर फ्लॉवर एम्ब्रॉयडरी वर्कच्या या साडीची किंमत तेराशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. सध्या अशा लेटेस्ट नेटच्या फॅन्सी साड्याही खूप फॅशनमध्ये आहेत. या साड्या प्रीमियम नेट फॅब्रिकमध्ये असून मल्टी कलर डोरी वर्क आणि हेवी सेक्विन वर्कमध्ये असल्याने स्मार्ट आणि स्टायलिश दिसतात. या साडीची किंमत तेराशे ते चौदाशेच्या दरम्यान आहे. सध्या अशा फॅन्सी प्रिंट वर्कच्या, कटवर्क, सेक्विन एम्ब्रॉयडरी वर्कच्या साड्या खूप फॅशनमध्ये आहेत. या साडीसोबत साडीला रनिंग ब्लाऊज पीसही मिळतो. या साडीमध्ये फॅन्सी कलर असून या साड्या गोऱ्या आणि गव्हाळ रंगावर खूपच खुलून दिसतात. लेहरिया पॅटर्नच्या साड्या नेहमीच सुंदर दिसतात. त्यामध्ये अशा डिझायनर साड्या असतील तर लुक अधिक खुलून. या साडीची किंमत एक हजार ते बाराशेच्या दरम्यान आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.